भारतीय जनता पार्टीचा.
दोन्ही हात वरती करा. आवाज अकलूज मधल्या सगळ्यात चांगल्या लोकांना गेला पाहिजे, सज्जनांना गेला पाहिजे, मातृशक्तीला गेला पाहिजे आणि पेतडांना सुद्धा गेला पाहिजे. त्याच्यासाठी जोरात आवाज द्या. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. देवा भाऊ आप आगे बढ़ो, पूजाताई कोथमिरे आप आगे बढ़ो. आज ऐतिहासिक अकलूजच्या या विजय चौकामध्ये भारतीय जनता पार्टी महायुतीच्या उमेदवार, आपल्या सगळ्यांची लाडकी बहीण पूजाताई कोथमिरेंच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या या जाहीर सभेनिमित्त उपस्थित अकलूजच्या घराघरामधून ऐकणारी मातृशक्ती, या ठिकाणी उपस्थित असणारे मंचावरील सर्व मान्यवर मंडळी, आता नावं घेत नाही, बरंच मोठं भाषण करायचं आहे. या ठिकाणी काही जण, बरेच जण या ठिकाणी अर्धा किलोमीटर रांग थंडीमध्ये उभा आहे. या ठिकाणी जिकडे नजर जाईल तिकडे जनता आहे, समोर सुद्धा जिकडे नजर जाईल तिकडे जनता आहे. या ठिकाणी अकलूज मधील जवळजवळ 15,000 लोक ही सभा लाईव्ह बघतायत. त्या ठिकाणी लाईव्ह बघणाऱ्या सगळ्यांना राम सातपुतेचा साष्टांग नमस्कार. मित्रांनो, ही अकलूजची निवडणूक होती आणि अकलूजच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी एक सुशिक्षित उमेदवार, सुसंस्कृत उमेदवार म्हणून आदरणीय देवाभाऊंनी आपली लाडकी बहीण पूजाताई कोथमिरेंना या शहराचा नगराध्यक्षाचा उमेदवार केलाय. समोर या ठिकाणी शैलेशजी कोथमिरे साहेबांसारखा चेहरा आहे आणि आज राज्यामध्ये त्या ठिकाणी देवाभाऊचं सरकार आहे. त्यामुळे राज्यात आणि केंद्रात भाजपचं सरकार आहे. अकलूजचा नगराध्यक्ष सुद्धा भाजपचा झाला पाहिजे. मी पहिल्या दिवसापासून सांगतोय की अकलूज दहशत मुक्त झालं पाहिजे. अकलूज मध्ये दहशत काय असते, तर आता एक लाला अडगळेच्या टोळीमधला गुंड या ठिकाणी सभेमध्ये येऊन गोंधळ घालण्याचा प्रयत्न करत होता. हे मोक्याची टोळी चालवणारा लाला अडगळे जर तुम्हाला अकलूजचा नगराध्यक्ष करायचा आहे का, हे मी अकलूजच्या जनतेला विचारतोय. सभेमध्ये येऊन पूजाताईच्या अंगावरती येण्याचा प्रयत्न लाला अडगळेच्या गुंडाने केला, त्याला उत्तर अकलूजच्या जनतेला द्यायचं ही विनंती या ठिकाणी करतोय. मित्रांनो, या अकलूजमध्ये विकास झाला पाहिजे ही भूमिका घेतो आम्ही. अकलूजमध्ये या ठिकाणी इथली दहशत संपली पाहिजे याच्यासाठी आम्ही लढतोय. आणि तुम्ही भर सभेमध्ये या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या 5-10 हजार लोकांच्या समोर व्यासपीठावरती लाला अडगळेच्या टोळीतला, मोक्यातल्या टोळीचा असणारा या लाला अडगळेचा गुंड पूजा ताईच्या अंगावर येतो. ही दहशत आम्हाला संपवायची आहे, त्याच्यासाठी आमचा संघर्ष आहे. मित्रांनो, इतकी हिंमत त्यांची, एक बहीण, एक सुसंस्कृत परिवारातील एक सुशिक्षित MCom झालेली मुलगी या ठिकाणी अकलूजची नगराध्यक्ष होणाऱ्या उद्याची, तिच्या अंगावरती लाला अडगळेच्या टोळीतला गुंड या सभेमध्ये येतो. मी या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या त्या ठिकाणी संविधानाची शपथ घेऊन सांगतो, यांची ही दहशत उकरून फेकल्याशिवाय हा राम सातपुते शांत राहणार नाही. मित्रांनो, त्यांनी किती भरकटवलं त्यांनी, आम्ही अकलूजच्या विकासावर बोलणार, अकलूजच्या विकासावर बोलणार. काल त्यांनी माझे भाषण दाखवले, व्हिडिओ दाखवले. अरे सभा तुमची आणि हवा रामभाऊची एवढंच होतं का? अकलूज मध्ये यांनी कशा पद्धतीने वाट लावली मी जरा अकलूजकरांना दाखवतो. अरे दाखव रे अकलूजचे रस्ते जरा कसे केले त्यांनी. हे अकलूजचं भयान वास्तव दाखवतो, अकलूजचे रस्ते. अरे या ठिकाणी हळू घे जरा, गडबड नाही आपल्याला. मी पाणी पिणार नाही आणि ते जे काल पिले ते तर मी कधी आयुष्यात पिलेलोच नाहीये. या ठिकाणी अकलूजचे रस्ते बघा, रस्ते अकलूजकरांनो, हे रस्ते सुधारायचे असले तर तुम्ही सागर तू गेले ते जरा हातात. या ठिकाणी अकलूजच्या रस्त्याची अवस्था बघा. अकलूजमध्ये तुम्ही गांधी चौकापासून जर निघले ना या ठिकाणी महात्मा ज्योतिराव फुलेंच्या पुतळ्यापर्यंत किंवा पुढे आंबेडकर चौकापर्यंत रस्त्याची अवस्था काय ते बघा. काल तुम्ही जे दारू पिऊन भाषण करत होता ना, कधीतरी खड्ड्यातून गाडी चालून बघा तिथं. आज अकलूजला 4 दिवसाला पाणी आहे, 4 दिवसाला, 4 दिवसाला अकलूजला पाणी आहे. मी त्यांना विचारतो, कधीतरी तुम्ही त्या ठिकाणी काल विकास नगरच्या गप्पा मारत होते, विकास नगर मधले फोटो आहेत, आंबेडकर नगर मधले फोटो आहेत, पाण्याची अवस्था काय कधीतरी जाऊन बघा की तिथं आमचा असणारा दलित समाज कोणत्या अवस्थेत जगतोय. झोपडपट्टीमध्ये असणारा विकास नगर मधला आमचा समाज कसा राहतोय. अकलूज मधले घर बघा, लाज वाटली पाहिजे यांना. 70 वर्ष खुर्च्या उभवायचं काम केलं, अकलूज मध्ये तुम्ही घर करू शकले नाही. अकलूजच्या जनतेचे घर बघा, पत्र्याची घर तुम्ही घरकुल देऊ शकले नाही. हे दाखवतोय अकलूजकरांनी. बघा, तुम्ही लाला नागलेचा गुंड या स्टेजवर पाठवता, तुम्ही सभा उधळायचा प्रयत्न करता. कधीतरी अकलूजचे हे घर जाऊन बघा, हे घर जाऊन बघा, पत्र्याच्या घरामध्ये माय माऊली लहान लेकरांना घेऊन राहतीये. अकलूजचे तुम्ही घर बघा.
अकलूज मधली ही झोपडपट्टीची अवस्था आहे, तुम्ही घरं देऊ शकले नाही. या ठिकाणी अकलूजचं डम्पिंग ग्राउंड बघा, हे अकलूजचा कचरा आहे, एका ठिकाणी नेऊन टाकतात. कचऱ्याची कोट्यावधी रुपयाची बिलं या ठिकाणी यांचे बगल बच्चे उचलतात, हे उचलतात, यांना टक्केवारी जाते. अकलूजमध्ये अकलाई मंदिराच्या दारात हे रोज कचऱ्याचे असणारे ग्राउंड जे आहे, कचऱ्याचं डम्पिंग ग्राउंड पेटवलं जातं. अकलाई मंदिराच्या परिसरातील जवळजवळ 50% लोकांना फुफ्फुसाचे आजार झाले. हे कुणाची देण आहे ह्या अकलूजकरांना मी विचारतोय. या ठिकाणी आपण जर बघितलं तर अकलूजच्या गटाराची काय अवस्था आहे आपण बघा. अकलूज मधली ही गटारांची अवस्था आहे. कुठेही गेलं तर किडे पडलेले आहेत. कधीतरी व्यंकटनगर मध्ये जाऊन बघा, कधीतरी विकास नगर मध्ये जाऊन बघा की तिथल्या गटारांची काय अवस्था आहे. या अकलूजकरांनी डोळे उघडून बघावे. या ठिकाणी अकलूजमध्ये उपजिल्हा रुग्णालय आहे. या अकलूजच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये कशा पद्धतीने त्या ठिकाणी अँब्युलन्स आहे, त्या ठिकाणी डॉक्टर आहे तर इंजेक्शन नाही, आणि इंजेक्शन आहे तर त्या ठिकाणी कंपाऊंडर नाही. अशी परिस्थिती अकलूजच्या रुग्णालयाची आहे. ही अकलूजकरांनी डोळे उघडून बघा, गोर गरीब लोक कशा पद्धतीने त्या ठिकाणी जीवन जगत असतील, उपचार कशा पद्धतीने करत असतील, हे कधीतरी अकलूजच्या जनतेने बघावं. या ठिकाणी अकलूजमध्ये आता कोथमिरे साहेबांनी सांगितलं की अकलूजमध्ये या ठिकाणी मुतारी नाहीये. अकलूजमध्ये टॉयलेट बाथरूमची अवस्था काय? मी काल ज्याने दारू पिऊन भाषण केलं त्याला विचारतो, तू ह्या टॉयलेट बाथरूम मध्ये कधीतरी जाशील का? जाशील का? हे अकलूजचे टॉयलेट बाथरूम आहेत, हे अकलूजच्या व्यंकट नगर मधील, आंबेडकर नगर मधील टॉयलेट बाथरूम आहेत. या ठिकाणी दरवाजे नाहीये, पाणी नाहीये, अशी अवस्था टॉयलेट बाथरूमची आहे. या ठिकाणी अकलूज मधली भाजी मंडई आता ती पण हलवायचं सुरू झालंय. भाजी मंडई सुद्धा हलवायचा यांचा प्रयत्न आहे. अकलूजमध्ये रस्त्यावरती भाजी मंडईवाले बसतात. तिथल्या भाजी विकणाऱ्या माय माऊलीला जर त्या ठिकाणी लघवीला जायचं असलं तर त्या ठिकाणी तू मुतारीची सुद्धा व्यवस्था नाहीये. अकलूज मधल्या भाजी मंडईची ही अवस्था आहे. या ठिकाणी अकलूजमध्ये आंबेडकरी जनता आहे, बौद्ध समाज मोठा आहे. बाबासाहेबांनी त्या ठिकाणी बौद्धाचा मार्ग पत्करला, दीक्षा घेतली, परंतु अकलूजमध्ये इतका मोठा बौद्ध समाज असताना सुद्धा या ठिकाणी जगाला शांतीचा संदेश देणारे भगवान गौतम बुद्धाचं एक बौद्ध विहार सुद्धा हे 70 वर्षात करू शकले नाही. हे बौद्ध विहार पत्र्याचा आहे, हे पत्र्याचं बौद्ध विहार आहे. त्यामुळे मी या ठिकाणी विनंती करतो इथल्या आंबेडकरी जनतेला की हे 70 वर्षात एक बौद्ध विहार बांधू शकले नाही. दोन वेळेस नारळ फोडला पण पक्क बौद्ध विहार बांधू शकले नाही. आंबेडकरी जनतेने बाबासाहेबांच्या स्मृतीला अभिवादन करून विचार करावं, यांनी या ठिकाणी या शहरात बौद्धाचं मंदिर, बौद्ध विहार सुद्धा करू शकले नाही. आंबेडकरी जनतेने विचार करावा.
या ठिकाणी ओढ्याची अवस्था काय? त्या ठिकाणी काल आम्ही घरकुल परिसरात गेलो, व्यंकटनगरमध्ये गेलो, ओढ्याची अवस्था आहे. पाणी आलं की घरात जातं, लेकरं हातात घेऊन त्या ठिकाणी रात्रीचं पळावं लागतं. ही ओढ्याची अवस्था अकलूज मधल्या. कधीतरी दारू पिऊन भाषण करणाऱ्यांनी त्या ओढ्याच्या कडेला जाऊन बसावं, मग तुमच्या लक्षात येईल. या ठिकाणी या शहरामध्ये मुस्लिम समाज मोठा आहे. मुस्लिम समाजाला मी विनंती करतो, तुम्हाला यांनी गृहीत धरलं हे आपल्यालाच पडते, भाजपला पडत नाही. अरे तुमच्या कब्रस्तानची काय अवस्था आहे? तुमच्या ईदगाह मंदिराची जागा सुद्धा हा गावठी चाणक्य तुमच्या नावावर करून देत नाही. याचा विचार अकलूज मधल्या मुस्लिम समाजाने करावा. कब्रस्तानची अवस्था काय आहे? म्हणजे माणसं जिवंत आहेत तोपर्यंतही त्यांना गृहीत धरायचं आणि मेल्यानंतर सुद्धा मुस्लिम समाजाला नीट कब्रस्तान हे 70 वर्षात देऊ शकले नाही. त्याच्यासाठी अकलूजच्या मुस्लिम समाजाने विचार करायचा आहे. आपण बघितलं तर नदी किनारी काय अवस्था आहे, नदीच्या किनारी असणाऱ्या घाटाची दुरवस्था आहे. त्या ठिकाणी एखाद्याला जर नदीत जायचं असेल हातपाय धुवायला तर आज जाता येत नाही, कारण सगळं गटाराचं पाणी त्या नदीत सोडलंय. ही नदीच्या त्या ठिकाणी नदीची अवस्था आहे. या शहरामध्ये काल एक जण बोलताना म्हणलं की आम्ही आत इतके गाळे दिले. काय म्हणले? इतके गाळे दिले. अरे गाळ्यावाल्यांना तुम्ही तुमच्या घरातल्या लेकरा बाळांचे कुणाचेही वाढदिवस असले की बॅनर लावायला लावता, राजकारणाचं काही असलं की सभेला यायचं कंपल्सरी करता. गाळ्यावाल्याला तुम्ही धमक्या देता, बघ नाही तर तुझा गाळा काढून घेईल. ही अवस्था आहे. या गाळ्यावाल्यांना टॉयलेट बाथरूम नाहीये. गाळ्यावाल्याला रोज एक सकाळी शिवाय एक देतोय, संध्याकाळी एक शिवाय देतोय. अशी अवस्था अकलूज मधल्या गाळ्यावाल्यांची आहे. या गाळ्यावाल्यांनी विचार करावं, रोज तुमच्यावर जे इमोशनल अत्याचार केले जात आहेत याचा हिशोब घेण्याची अकलूजच्या गाळेवाल्याला संधी आहे. मतदान कोणाला केलं कळत नाही, दणक्यात जायचं आणि कमळाचं बटन दाबायचं एवढी विनंती करतोय. या शहरामध्ये ज्या बाबासाहेबांनी शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा संदेश दिला, 70 वर्षामध्ये यांच्याकडे राज्याच्या तिजोरीच्या चाव्या होत्या. या अकलूज मध्ये हे बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने एक वसतिगृह हॉस्टेल सुरू करू शकले नाही. माझ्या बाबासाहेबांच्या नावाचं हॉस्टेल एका भाड्याच्या खोलीत चालतंय. याचा हिशोब घ्यायची वेळ आहे मित्रांनो, याचा हिशोब घ्यायची वेळ आहे. बाबासाहेबांच्या नावाने भाड्याने इमारत घेऊन इतकी वर्ष झालं हे हॉस्टेल चालवतायत. यांचं विजय हॉस्टेल चालू राहावं म्हणून त्यांनी अकलूजमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचं हॉस्टेल सुद्धा होऊ दिलं नाही. याचा हिशोब घेण्याची ही निवडणूक आहे मित्रांनो. यानंतर या शहरामध्ये अनेक प्रश्न आहेत मी जे मांडले, परंतु आमच्या स्वप्नातलं अकलूज कसं असेल? या ठिकाणी लाला आडागळेच्या टोळीतला एक गुंड येऊन या सभेमध्ये पूजाताईच्या अंगावर जातो, त्याला उत्तर द्यायचं असेल तर त्याच्यासोबत त्यांची दहशत संपवायची हे तर आहेच, परंतु या अकलूजमध्ये या ठिकाणी आमच्या स्वप्नातलं अकलूज कसं असेल हे आता आम्ही तुम्हाला दाखवतो. अकलूजच्या जनतेने बघावं. या ठिकाणी अकलूजच्या रस्त्याची अवस्था दाखवली. तुम्ही पूजाताईला नगराध्यक्ष करा, मी तुम्हाला दाव्याने सांगतो, 15 दिवसाच्या आत 300 कोटी रुपये अकलूज शहराच्या रस्त्यासाठी आम्ही मंजूर करू आणि अशा पद्धतीचे चांगले रस्ते करू. यानंतर या अकलूज शहरामध्ये मी आमदार होतो त्यावेळेस अकलूज शहरामध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या माध्यमातून मी या शहरासाठी 10 ऑक्टोबर 2024 ला 211 कोटी रुपये मंजूर करून आणले. 10 ऑक्टोबर 2024. काल दारू पिऊन कुणीतरी म्हणलं आम्ही 600 कोटी आणले. हा झूम करून जरा बघा, पत्रकारांना देतो. हा GR आहे. 10 ऑक्टोबर 2024 ला राम सातपुते आमदार असताना या अकलूज शहराच्या पाण्यासाठी 211 कोटी रुपये मंजूर करून आणले. या ठिकाणी जर उतरली असेल आज तर हा GR पाठवतो, झूम करून वाच, हे मी त्यांना सांगतो. अकलूज मध्ये भुयारी गटासाठी या ठिकाणी मी माननीय मुख्यमंत्र्यांना त्यावेळेस विनंती केली आणि मुख्यमंत्री महोदयांनी माझ्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी जवळजवळ या शहराच्या विकासासाठी भुयारी गटार योजनेतून त्या ठिकाणी 14 मार्च रोजी GR काढला आणि तो यार पळू नको ना. या ठिकाणी 14 मार्च रोजी GR काढला, 14 मार्च 2024 ला, आणि जवळजवळ 150 कोटी रुपये भुयारी गटारसाठी त्या ठिकाणी.